गेल्या वर्षभरापासून दिल्लीतील किसान आंदोलन सुरू असले तरीही सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करीत नसल्याने पुकारलेल्या भारत बंदला तालुक्यात संमिश्र प्रतिसाद मिळाला. दरम्यान काही बंद झालेली बाजारपेठ पुन्हा सुरू झाली, तर दुसरीकडे मंगरुळ दस्तगीर कडकडीत बंद असल्याचे पाहावयास मिळाले. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, प्रहार शेतकरी संघटना व कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मंगरुळ दस्तगीर बायपासवर चक्काजाम केला होता. या संपूर्ण प्रकाराने काही काळ वाहतूक खोळंबली होती. देशभरातील केंद्र व राज्य सरकारच्या संघटित व असंघटित कामगार कर्मचाऱ्यांनी मोदी सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या विरोधात शिंग फुंकले आहे. शेतकऱ्यांचा समर्थक नागरिक, कामगार, मजूर, विद्यार्थी, युवक, महिला तथा विचारवंत विदेशात जनआंदोलन करीत आहेत. या संपूर्ण प्रकाराविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट चेतन पडलखे, प्रशांत बायस्कर, राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष दुर्गाबक्ष सिंह उर्फ बच्चू ठाकूर, मनोज शिवणकर, प्रहार शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट योगेश्वर उर्फ काका कावडे यांच्या नेतृत्वात मंगरुळ दस्तगीर बायपासवर चक्काजाम केला होता. त्यानंतर शहर बंदचे आवाहन करीत तहसील कार्यालयात तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. Vidarbha news bureau, Dhamangaon railway.